समर्पणासाठी माओवाद्यांनी जंगलात बोलावलं असतं तर तिथेही गेलो असतो, असं मुख्यमंत्री फडणवीस यावेळी म्हणाले आहेत.
होती की मुख्यमंत्र्याच्या समोर आम्ही सरेंडर करू. माझ्याशी ज्यावेळेस आमच्या सर्व वरिष्ठांनी चर्चा केली त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की त्यांनी जंगलात जरी बोलवलं तरी मी यायला तयार आहे, पण जंगलाच्या ऐवजी त्यालाच इकडे आणून आपल्या फोर्सेसनी हे सरेंडर केलेलं आहे आणि म्हणूनच सगळे कार्यक्रम रद्द करून मी तडकाफडकी या ठिकाणी आलो, कारण ही अतिशय महत्त्वाची घटना होती आणि या ठिकाणी आपल्या पोलिसांच्या शब्दाचा, ट्रस्टचा देखील हा प्रश्न होता. पोलिसांनी हे सांगितलं होतं की मुख्यमंत्री स्वतः येऊन हा सरेंडर करतील आणि म्हणून मी या ठिकाणी आज आलो.
दरम्यान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Sushilkumar shinde यांनी मुख्यमंत्र्यांचा दावा खोडून काढल्यावर त्याला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी उत्तर दिलं. बघूया.
देशाचे गृहमंत्री होते एकेकाळी, तो त्यावेळेसची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन त्यांनी कदाचित ते वक्तव्य केलं असेल.
केंद्रीय गृह राज्यमंत्री.
तो त्यांचा अधिकार आहे. ते राज्याचे एकेकाळचे मुख्यमंत्री होते, एकेकाळीचे गृहमंत्री होते. पण मी आपल्याला स्पष्ट सांगतो की आपल्या Gadchiroli च्या परिसरामध्ये जो नक्षलवाद होता तो बराचसा आटोक्यात आलेला आहे. बरेच जण सरेंडर झालेले आहे. तिथं आज करोडो रुपयाची इंडस्ट्री लागलेली आहे. लोकांना आता तिथं रोजगार मिळालेला आहे. तिथं इंग्लिश मिडियमच्या शाळा झालेल्या आहे, तिथं हॉस्पिटल चांगली झालेली आहे. तिथं आपल्याच इथे एकेकाळी असणारे
खूप खूप धन्यवाद सर. त्यानंतर मी मान्य
असं आहे, मुख्यमंत्र्याची ती भावना असेल, परंतु मला असं वाटत नाही की एवढ्या वर्षाचा हा प्रश्न आहे आणि खूप लोकांनी त्याच्याविषयी प्रयत्न केलेले आहेत ऑल इंडिया लेवलवर. आपण इथं एवढ्यात हे संपेल असं मला वाटत नाही, पण मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांची जर भावना असेल आणि संपत असेल तर.
देशाचे गृहमंत्री होते एकेकाळी, तो त्यावेळेसची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन त्यांनी कदाचित ते वक्तव्य केलं असेल.
केंद्रीय गृह राज्यमंत्री.
तो त्यांचा अधिकार आहे. ते राज्याचे एकेकाळचे मुख्यमंत्री होते, एकेकाळीचे गृहमंत्री होते. पण मी आपल्याला स्पष्ट सांगतो की आपल्या Gadchiroli च्या परिसरामध्ये जो नक्षलवाद होता तो बराचसा आटोक्यात आलेला आहे. बरेच जण सरेंडर झालेले आहे. तिथं आज करोडो रुपयाची इंडस्ट्री लागलेली आहे.
दरम्यान Gadchiroli च्या